गेल्या तेहतीस वर्षापासून एक संदेश घेऊन येथेच नव्हे पूर्ण भारतामध्ये मी फिरत आहे. तो संदेश आहे तो एका एकतासाठीचा आणि तो आहे प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन घराघरातून साजरे करा, एकत्र येऊन साजरे करा, एकजूट होऊन साजरे करा, गोडधोड खाऊन खाऊन साजरे करा, एकमेकांच्या भेटी घेऊन साजरे करा. जसं आपण आपल्या सणामध्ये दिवाळी, दसरा, मोहरम याच्यामध्ये त्या पद्धतीमध्ये मोठ्या प्रमाणात ते करायला पाहिजे, कारण हा आपला सण आहे, हा आपला सर्वांचा सण आहे. ಇದು ದೊಡ್ಡ ಹಬ್ಬ, ಇದು ನಿಮ್ದು ಹಬ್ಬ, ಇದು ನಮ್ದು ಹಬ್ಬ, ಇದು ಎಲ್ಲರ ಹಬ್ಬ, ಮನೆ ಮನೆಗಳಲ್ಲಿ ಆಚರಿಸಿ. याप्रमाणे आपल्याला हा सण जर साजरा केला तर आपल्यामध्ये एकी निर्माण होईल आणि एकी निर्माण करण्यासाठी आपण स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन, राष्ट्रीय सण म्हणून जर ऍक्सेप्ट केला आणि साजरा केला तर त्या निमित्ताने आपल्यामध्ये एकी निर्माण होईल. आपली एकी आपल्या देशाला बलवान बनवेल, आपला देश अखंड राहील, यासाठीचा हा प्रयत्न आहे. आणि त्यावेळेस हे सण म्हणून साजरा करताना आपल्याला मदत लागेल, त्यासाठी आम्ही ही तिरंगा केंद्र आणि मिठाई केंद्र हे उभे करतो. त्याच्यामध्ये आतापर्यंत सत्तावीस वर्ष नव्वेच पोलीस चौकी जवळ प्रभात टॉकीच्या समोर ही केंद्र, सद्भावना केंद्र, मिठाई केंद्र आणि तिरंगा केंद्र हे चालवण्यात येत होते. परंतु त्या ठिकाणी ट्रॅफिकच्या अडथळ्यामुळं हे चेंज करून गेल्या चार पाच वर्षापासून या ठिकाणी म्हणजे तिरंगा बंगला, तिरंगा बंगला चार पुतळ्यासमोर सिटी पार्कच्या मागे या ठिकाणी क- हे केंद्र उभे करण्यात येते. हे तुमच्या सर्व नागरिकांच्या, देशभक्त नागरिकांच्या मदतीसाठीच आपण हे उभे करण्यात करतोय. तर सर्वांनी येथे यावं आणि आपली एकी दाखवावी, एकजुटता निर्माण व्हावी, यासाठी अवश्य सण साजरा करावा. आणि स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण या सद्भावना केंद्रावर तिरंगा बंगला येथे यावं. आणि दुसरं केंद्र आहे ते नव्वेस पोलीस चौकीजवळ प्रभात टॉकीसमोर ते छोटं केंद्र आहे, ते तिरंगा केंद्र आहे, त्या ठिकाणी सुद्धा भेट घ्यावी. धन्यवाद. जय हिंद.
एक पासून ते किती तारखेपर्यंत चालू असणार आहे?
हे सद्भावना केंद्र तेरा ते पंधरा तिरंगा केंद्र आणि हा जो मिठाई केंद्र चालू राहील. आणि तेरा ते पंधरा मी आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्याच्यानंतर लगेच इथून आजूबाजूचे जे मोलकरीणबाई आहे किंवा काम कर करणारे ड्रायव्हर आहे किंवा वॉचमन आहेत त्यांना वाटण्यात येईल फ्रीमध्ये लाडू बर्फी वाटणे. त्याच्यानंतर अनाथ शाळा आहे, आश्रम शाळा आहे, त्यांना वाटण्यात येईल. त्यानंतर इथे या गावामध्ये मार्केट, भाजी मार्केट आहे किंवा रस्त्यात बसलेले जे असतात रिपेअर करणारे, सायकल रिपेअर करणारे, बूट चप्पल रिपेअर करणारे, यांना अशा प्रकारे हा सण सर्वांना एकत्र घेऊन साजरा करण्यात येतो. आणि हा सद्भावना एका वर Solapur एवढं मोठं गाव आहे, एकावर भागत नाही, तर आपणही बाकीच्या नागरिकांनी, मंडळांनी विचार करावा आणि असं एक केंद्र उभं करावं. धन्यवाद. जय हिंद.